नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. चला तर आज करूया आपण आवळ्यापासून मोरावळा. आवळ्याचा सीझन आला आहे, त्यामुळे मोरावळा झालाच पाहिजे आणि मोरावळा हा खूप पौष्टिक असतो. मी त्यासाठी 1 किलो आवळे बाजारातून छान हिरवे मोठे आवळे आणले आहेत. बघा या प्रकारे ते स्वच्छ धुवून घेतले आणि कोरडे करून घेतले. आता किसणीच्या साहाय्याने आपण हे आवळे किसून घेऊया. मोठे यासाठी घ्यायचे की ते आपल्याला किसायला लागतात म्हणून, आणि जाड किसणीने आपल्याला हे आवळे किसायचे. या प्रकारे जाड किस आला पाहिजे. मी 1 किलोमधून इतके आवळे काढून ठेवले होते. इतका किस तयार झाला आहे माझा. बघा, आवळ्याचा अगदी झटपट बनतो मोरावळा आणि वर्षभर देखील टिकतो. माझ्या पद्धतीने केला तर वर्षभर त्याला काहीही होत नाही, चविष्ट देखील बनतो, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता आपण साखरेचं प्रमाण ठरवण्यासाठी पहिले आवळ्याचा किस किती झाला हे मोजून घेऊया, म्हणजे परफेक्ट आपला मोरावळा तयार होतो. मी वाटीच्या साहाय्याने आपण मोजून घेऊया. तुम्ही कोणतेही एक भांडं घ्या, त्याच्याने मोजून घ्यायचा आहे किस किती भरला आहे आपला आवळ्याचा. माझ्या 4 वाट्या किस हा भरला होता आवळ्याचा. मी 1 किलोमधून काही आवळे काढून ठेवले होते साईडला. 4 वाटी किस भरला आहे आपला. आता आपण गॅसवर कढई ठेवूया आणि कढईमध्ये हा किस टाकायचा आहे आवळ्याचा. अगदी झटपट बनतो हा मोरावळा, शिवाय वर्षभर देखील टिकतो. आरोग्यासाठी आवळा हे बहुगुणी फळ आहे. आवळ्याला अमृत फळ देखील बोलले जाते, त्यामुळे आवळा अवश्य खाल्ला पाहिजे. तो कोणत्याही पद्धतीने खा मग तुम्ही. आणि हिवाळ्यात आवळे भरपूर येतात बाजारात, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर आपण साखर टाकूया. आता ज्या वाटीने आपण आवळ्याचा किस मोजला त्याच वाटीने आपण साखरेचं प्रमाण ठरवूया. बघा, मी इथे 4 वाटी किस आला, त्यामुळे मी 4 वाटी साखर वापरणार आहे. इथे 4 वाटीपैकी मी 3 वाटी साखर टाकणार आहे आणि 1 वाटी गूळ टाकणार आहे. गूळ टाकल्याने कलर छान येतो मोरावळ्याला, टिकतो देखील छान. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही पूर्ण साखर देखील वापरू शकतात किंवा पूर्ण गूळ देखील वापरू शकतात. आता 3 वाटी साखर झाली आहे माझी. साखरेची वाटी ही वरपर्यंतच भरायची आहे आपल्याला. आणि आता एक वाटीला थोडी कमी मी गूळ वापरणार आहे. गूळ पावडर वापरते इथं. गुळाने छान कलर देखील येतो. मी इथे गूळ पावडर घेतली आहे, तुमच्याकडे नसल्यास तुम्ही गूळ किसून टाकायचा आहे. आता हे सगळं आपण हलवून घेऊया छान एकत्र. हवे असल्यास तुम्ही हे रात्रभर तसंच ठेवू शकता किंवा 4-5 तासांनी पाणी होईल, पण गॅसवर लगेच पाक तयार होतो, त्यामुळे ठेवण्याची आवश्यकता नाही. आवळ्याच्या पाण्यामध्ये छान तयार होतो हा, अगदी टेस्टी बनतं हे मोरावळा, तुम्ही करून बघा. व पाणी होत आहे आपलं गुळाचं आणि साखरेचं.
वर्षभर तसाच राहतो, त्याला काहीही होत नाही. फक्त थोडी काळजी घ्यायला लागते आपल्याला. आवळे स्वच्छ कोरडे करायचे, पाण्याचा हात न लागू द्यायचा, बाकी काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आपल्याला लवकरच 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते देखील सांगा. छान पाणी झालं आहे बघा गुळाचं. इकडे पाक तयार होतोय तो 15 मिनिट तरी पाक तयार करण्यासाठी लागतो. त्यासाठी मी आता मोरावळ्यासाठी मी दालचिनी, लवंग आणि वेलची घेतली आहेत, अगदी 2-2 तुकडे घेतले आहेत, हे देखील वापरणार आहे. तुम्ही या ठिकाणी वेलची पावडर किंवा जायफळ पावडर देखील वापरू शकतात, पण मला जायफळाचा फ्लेवर आवडत नाही यामध्ये. आता छान घट्ट झाला आहे बघा. 15 मिनिटांनी आपला मोरावळा असा दिसतो. दिसायला कलर देखील सुरेख आला आहे, टिकायला देखील छान आहे बा. या प्रकारे घट्ट झाला आहे आपल्या साखरेचा आणि गुळाचा पाक. असं केल्यास छान टिकतो आपला मोरावळा. आता आपण सर्व करून घेऊया आणि एका काचेच्या स्वच्छ बरणीत हा स्टोअर करून घ्यायचा आहे आपल्याला. फ्रीजमध्ये नाही ठेवला तर हा वर्षभर छान राहतो. मग करणार ना ट्राय? पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.